तीन व चार फेब्रुवारी रोजी अमळनेर शहरात होणाऱ्या अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनात स्त्रीवादाची मांडणी करणाऱ्या सुप्रसिद्ध लेखिका प्रतिमा परदेशी, स्त्रीवादी लेखिका संध्या नरे पवार, तमन्ना इनामदार, प्राध्यापक डॉक्टर वंदना महाजन, प्राध्यापिका डॉक्टर रेखा मेश्राम, कवयित्री प्रतिभा अहिरे, लक्ष्मी यादव, लढाऊ विद्यार्थी नेत्या निहारिका आणि साम्या, सुप्रसिद्ध युवा रॅप आर्टिस्ट माही येणार आहेत. संमेलनातील सर्वोत्कृष्ट महिला साहित्यिकांच्या बौद्धिक मेजवानीचा आस्वाद घेण्यासाठी मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थित राहावे असे आवाहन विद्रोहीच्या संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. अमळनेर तालीम संघ व मंत्री अनिल पाटील यांच्या सहकार्याने अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता खड्डा जीनमध्ये विराट कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली आहे. यावेळी मुख्य कुस्ती महाराष्ट्र केसरी उपविजेता पैलवान महेंद्र गायकवाड व जम्मू केसरी पैलवान निसार डोडा यांच्यात होणार आहे. कुस्ती स्पर्धेसाठी पाच लाख रुपये इनाम मंत्री अनिल पाटील यांच्याकडून देण्यात येणार आहे. या स्पर्धांमध्ये एकूण चौतीस कुस्त्या होणार आहेत. त्याचप्रमाणे ऐनवेळी देखील बोलीवर कुस्त्या खडीजोड लावण्यात येणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून बाजार समिती सभापती अशोक पाटील, मंगळग्रह संस्थान अध्यक्ष दिगंबर महाले उपस्थित राहणार आहेत. स्पर्धांचे आयोजन अमळनेर तालीम संघाने केले आहे. मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांच्या स्थानिक विकास निधीच्या माध्यमातून अमळनेर मतदारसंघातील तीनशे चोपन्न दिव्यांग बांधवांना वीस लाखांचे साहित्य वाटप करण्यात आले. माजी आमदार स्मिता वाघ व माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील यांच्या उपस्थितीत साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी दिव्यांगांना तीन चाकी सायकल, व्हीलचेअर, कर्णयंत्र, कुबड्या, अंधकाठी, वॉकर, इलेक्ट्रिक काठी, जयपूर कृत्रिम पाय तसेच इतर पंचवीस प्रकारची उपकरणे वाटप करण्यात आली. यावेळी दिव्यांग जिल्हा पुनर्वसन केंद्राचे प्रमुख सी पी गणेशकर यांनी प्रास्ताविकातून दिव्यांगांच्या अडचणी व त्यावरील उपाययोजनांवर चर्चा केली. यावेळी माजी आमदार स्मिता वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री अनिल पाटील, प्राध्यापक अशोक पवार, देविदास देसले, भाजपा तालुका अध्यक्ष हिरालाल पाटील, दिव्यांग संघटनेचे बिरजू चौधरी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी नामदार अनिल भाईदास पाटील यांनी मंत्रालयातूनच भ्रमणध्वनीद्वारे उपस्थितांशी चर्चा केली. यावेळी मार्केटचे सभापती अशोक पाटील, संचालक समाधान धनगर, विहार पाटील, भिकेश पाटील, प्रवीण पाटील, मुक्तार खाटीक, महेंद्र बोरसे यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. दिव्यांग बांधवांना उपयुक्त साहित्य मिळाल्यामुळे त्यांनी नामदार अनिल पाटील यांचे आभार मानले. सूत्रसंचालन शरद सोनवणे व वसुंधरा लांडगे यांनी केले, तर आभार विनोद कदम यांनी मानले. पर्यावरण विकास व राष्ट्रीय पोलीस मित्र यांच्या संयुक्त विद्यमाने नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त पर्यावरण रक्षक एक दिवसीय शिबिर अमळनेर शहरातील तेली भवनात घेण्यात आले.
शिबिराला सुमारे चारशे विद्यार्थी आणि महिला सहभागी झाले. संस्थेचे अध्यक्ष गोरक्षनाथ गवते, जिल्हा अध्यक्ष गिरीश जाधव व उपाध्यक्ष अंकित पाटील, विजय चौधरी व तालुका अध्यक्ष प्रदीप सोनवणे यावेळी उपस्थित होते. तालुक्यातील पर्यावरणाचे समस्या यावर शिबिरात चर्चा करण्यात आली. तत्पूर्वी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त सुभाष चौक ते तहसील कार्यालयपर्यंत रॅली काढून नेताजींच्या पुतळ्याला माल्यार्पण करण्यात आले व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. अमळनेरचे रहिवाशी आणि राणी लक्ष्मीबाई कनिष्ठ महाविद्यालय पारोळा येथील महाराष्ट्र शासन आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक डॉक्टर ईश्वर एस पाटील यांची राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण विकसन समिती सदस्यपदी निवड करण्यात आली. ही निवड प्रक्रिया जवळपास दीड वर्षांपासून सुरू होती. या निवड प्रक्रियेत महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सेवेत असलेले आणि निवृत्त झालेले असे शिक्षक, प्राध्यापक, मुख्याध्यापक, प्राचार्य यांचा समावेश होता. डॉक्टर ईश्वर एस पाटील यांची गणित शिक्षणासाठी महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाने निवड करण्यात आली. या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर येथे होत असलेले सत्त्याण्णववे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपले आहे. संमेलनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या संमेलनाला भव्य दिव्य करण्यासाठी मराठी वाङ्मय मंडळ अमळनेरतर्फे संमेलनस्थळी तीन सभागृह उभारण्यात आले आहेत. सभामंडप क्रमांक एक ला खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी सभागृह, सभामंडप क्रमांक दोन ला कविवर्य ना धो महानोर सभागृह, तर सभामंडप क्रमांक तीन ला बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे सभागृह असे नाव देण्यात आले. सभामंडप क्रमांक एक हे जर्मन हँगर पद्धतीचे भव्य असे सभामंडप असून त्यात सुमारे दहा हजार लोकांच्या बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. संमेलनाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण शहराचा कायापालट करण्यात येत आहे. प्रताप महाविद्यालय परिसरातही रंगरंगोटी, सुशोभीकरणासह जय्यत तयारी सुरू आहे. सभामंडप क्रमांक एक खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी सभागृहात सात ते दहा हजार लोकांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. या मंडपात ऐंशी बाय पन्नास फुटांचे भव्य व्यासपीठ उभारण्यात आले आहे. त्याची जमिनीपासूनची उंची सहा फूट इतकी आहे. हे सभामंडप जर्मन हँगर पद्धतीने उभारण्यात आले आहे. हे संपूर्ण सभामंडप वॉटरप्रूफ आहे. विशेष बाब म्हणजे इतक्या मोठ्या मंडपात एकही खांब नाही, तर सभामंडप क्रमांक दोन मध्ये अंदाजे पाचशे जणांच्या बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. तर सभामंडप क्रमांक तीन मध्ये अंदाजे पाचशे जणांची बैठक व्यवस्था असेल. हे सभामंडप प्रताप महाविद्यालयातील जुन्या नाट्यगृहात आहे. बी फार्मसी महाविद्यालयाजवळ तीनशे ग्रंथदालने उभारण्यात आली आहेत. यात खवय्यांसाठी काही दालने राखीव ठेवण्यात आली आहेत. याच परिसरात प्रकाशन कट्टा व सेल्फी पॉइंट देखील उभारण्यात आले आहे. तर संमेलनात शेतकरी, कृषी व सामाजिक विषयांवर मंथन होणार आहे.
यासह खानदेशी बोलीभाषा व खानदेशचे साहित्यिक वैभव या विषयांवर साहित्य रसिकांना मेजवानी मिळणार आहे. विशेष म्हणजे तृतीयपंथी समुदायाचे मराठी साहित्यातील चित्रण आणि स्थान या विषयाला देखील हात घालण्यात येणार आहे. दारू पिऊन पत्नीला मारहाण करीत असल्याने पत्नीने पतीच्या जाचाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना दिनांक चोवीस जानेवारी रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास आमलेश्वर नगरमध्ये घडली. पती, सासू व लहान दीर अशा तिघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविता लोकेश महाजन या महिलेने स्वतःच्या राहत्या घरात चोवीस रोजी पहाटे तीन वाजता गळफास घेऊन आत्महत्या केली. घटनास्थळी डीवायएसपी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी घटनास्थळी भेट दिली. मैताचे शवविच्छेदनसाठी ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मुलीचे वडील रवींद्र सुरेश वळवी, राहणार तळोदा, जिल्हा नंदुरबार यांनी फिर्याद दिली की लोकेश उर्फ लकी भास्कर महाजन हा नेहमी दारू पिऊन रविताला मारहाण करीत होता. अमळनेर पोलीस स्टेशनला पती, सासू, दीर तिघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. तपास पोलीस उपनिरीक्षक भैयासाहेब देशमुख करीत आहेत.